हो मग.
दीपेश कवळे अर्थात कुमार गटामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या विभागाचं, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व ज्याच्या माध्यमातून केलं गेलं असा दीपेश गवळे आणि प्रतिस्पर्धी देखील अर्थात कुमार गटाचं प्रतिनिधित्व करणारा ऋतुराज आपण पाहतोय. एक सुंदर क्षेत्ररक्षक आणि उत्तम चढाईपटू. आपण अष्टपैलू खेळ नेहमीच ऋतुराज या खेळाडूचा पाहिला, आज मात्र इथे पाहणार आहोत. सुंदर अर्थात लाथेनं गडी टिपण्याचा एक यशस्वी प्रयत्न अर्थात ऋतुराजच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी झाला. आता मात्र गुणफलक आपण पाहिला तर अकरा सतरा. मी अगोदरच म्हटलं तर काहीशा गुणांची मात्र इथे कुठेतरी आघाडी आणि पिछाडी आपण ज्या ज्या वेळेला पाहतो ना त्यावेळेला मात्र एक अनुभव अनुभव हा देखील एक गुरु आहे. अनुभव देखील आपल्या पाठीशी असणं आणि त्या अनुभवाचा फायदा घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जय हनुमान सहानुभूतीच्या माध्यमातून मात्र अनेक संघांना या ठिकाणी संधी मात्र दिली गेली आणि या संधीचं सोनं मात्र कोणता ठरणार, या स्पर्धेमध्ये महाअंतिम विजेता संघ मात्र कोणता ठरणार. या ठिकाणी आपण सुंदर असे चषक पाहतोय. तसेच प्रथम क्रमांकासाठी रोख एकवीस हजार रुपये. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी निश्चितपणे आपण पाहणार आहोत एक आकर्षक चषक आणि मंडळाच्या वतीनं रोख पाच हजार रुपये. उत्कृष्ट चढाईसाठी रोख तीन हजार आणि आकर्षक चषक, उत्कृष्ट पकडीसाठी रोख तीन हजार आणि आकर्षक चषक, पब्लिक हिरोसाठी रोख दोन हजार रुपये आणि आकर्षक चषक अशी या ठिकाणी बक्षीस आहे. आम्ही रसिक प्रेक्षकांसाठी देखील एक लकी ड्रॉ ठेवला होता आणि हा लकी ड्रॉ तिकडे चालू आहे का? आपला लकी ड्रॉ चिठ्ठी पद्धत चालू आहे का? हा रसिक प्रेक्षकांसाठी आहे आणि आमच्या खेळाडू मित्रांसाठी सुद्धा आम्ही लकी ड्रॉ ठेवला होता. अर्थात खेळाडू मित्रांसाठी स्मार्ट वॉच आहे आणि रसिक प्रेक्षक आपल्यासाठी लकी ड्रॉमध्ये अर्थात या ठिकाणी आपण कूलर पाहतोय. अशी विविध अंगानं सजवलेली नटलेली कबड्डी स्पर्धा याची ते याची डोळ आपल्याला मित्रांनो या ठिकाणी पाहायला भेटते. एक बहारदार कबड्डी स्पर्धेचा अनुभव, एक चमकदार कबड्डी स्पर्धेचा या ठिकाणी अनुभव मात्र अनेक रसिक प्रेक्षकांना या ठिकाणी येत असताना आपण पाहतोय. सुंदर आता मात्र सौरभ जाणार का? आणि नक्कीच या ठिकाणी सौरभ मात्र अचूक पद्धतीने या ठिकाणी चढाई करत आणि गुण मात्र आपल्या संघासाठी मिळवतोय. तिकडे मात्र पाहायचं आहे पनवेल स्पोर्टस् पनवेल वर्सेस दळवी खरोशी. दळवी खरोशी हा देखील शिवसागरगड पंचक्रोशीतील संघ आहे. एक नामांकित संघ म्हणून अर्थात दळवी खरोशी या संघाचा संघ प्रख्यात आणि विख्यात असताना आपण पाहतोय. कारण शिवसागर पंचक्रोशीमध्ये देखील मित्रांनो जवळपास सोळा संघ आहेत आणि या सोळा संघांमध्ये एक नामांकित असणारा संघ म्हणजेच दळवी खरोशी. कारण पेझारी येथील सामन्यामध्ये देखील त्यांना नवजीवन सारख्या संघाला मात्र त्या ठिकाणी चारी मुंड्या चित करण्याचा एक भीमकाय पराक्रम अर्थात दळवी खरोशी या संघानं मात्र त्या ठिकाणी केला होता. आता मात्र पनवेल स्पोर्ट्स पनवेल या संघाबरोबर लढत असताना आपण पाहतोय.
चढाईसाठी आपण पाहतो सोजवल, आपल्या संघाचा एक उत्तम चढाई खेळ करणारा सोजवल मात्र अर्थात एक गुण आपल्यासाठी मिळवतोय. पुढील संघ आपण तयार राहायचा मैदान क्रमांक एक साठी. यापुढे होणारा सामना असेल नवयुवक खिडकी वर्सेस बजरंग बेली मैदान क्रमांक एक साठी, तर मैदान क्रमांक दोन साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस गजानन स्पोर्ट्स शहापूर या दोन्ही संघांना मैदान क्रमांक दोन साठी तयार करायचं आहे. उमेश पाटील या. किती जवळपास अर्थात दोन गुण, म्हणजे आपण जर स्कोअरबोर्ड पाहिलं खरोखर सुंदर सामना मैदान क्रमांक एक वर खेळला गेला होता. दोन्ही संघ बरोबरीत मात्र त्या ठिकाणी सुटले होते. मात्र टायब्रेकरवर म्हणजेच पाच पाच चढ्यांमध्ये खेळला गेला सामना आता मात्र एक सात वर आपण पाहतोय. म्हणजेच खरोशी संघाकडे एक गुण आहे आणि पनवेल संघाकडे मात्र सात गुण आहेत. एक मोठी आघाडी मात्र अर्थात त्या ठिकाणी पनवेल स्पोर्टस् पनवेल या संघानं मात्र घेतलेली आपण पाहतोय. आणि जवळपास विजयाच्या बाजूनं आपण झुकत असताना नक्कीच त्या संघाकडे आपण पाहतोय, परंतु अर्थात अंतिम निकाल कशा पद्धतीने आपल्या हातामध्ये येणार. इकडे मात्र पुन्हा एकदा आपण ऋतुराज पाहतोय. निदान रेषेचा अवलंब केला गेला तो जय हनुमान क्रीडा मंडळ बुधबाईचा पाडा या संघाच्या बाजूनं. निश्चितपणे इथे निदान रेषेवर ऋतुराज.